सुधारित सिल्लोड प्रतिनिधी दि पूर्णांक बावीस शतांश हट्टी ता. सिल्लोड येथे युवानेते तथा उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित जंगी शंकरपटाचे उद्घाटन राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री ना. अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. शंकरपट हा महाराष्ट्राच्या कृषी संस्कृतीची ओळख दर्शविणारा तसेच शेतकरी बांधवांचा जिव्हाळ्याचा खेळ असल्याचे प्रतिपादन मंत्री ना. अब्दुल सत्तार यांनी यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना व्यक्त केले. हट्टी येथे दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये परिसरातील शंकरपटप्रेमींनी जास्त संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन ना. अब्दुल सत्तार यांनी केले. शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घ्यावा,जनसामान्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शिवसैनिकांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन करीत हट्टी गावच्या परिसरात असलेल्या वाडी वस्त्यांमध्ये तातडीने पाणी पुरवठा करण्यासंदर्भात ना. अब्दुल सत्तार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. या स्पर्धेमध्ये प्रथम विजेत्या बैल जोडीच्या मालकास अकरा हजार, द्वितीय पाच हजार यासह सामान्य गटातील गुणानुक्रमे पंधरा विजेत्यांना तसेच ड गटातील सतरा विजेत्यांना रोख बक्षिसे देण्यात येणार आहे. या स्पर्धेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असून स्पर्धेत विविध ठिकाणच्या बैलजोड्या दाखल झाल्या आहेत. ही स्पर्धा पाहण्यासाठी शंकरपट प्रेमींची मोठी गर्दी दिसून येत आहे. शंकरपटाच्या उद्घाटन सोहळा प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख देविदास पा. लोखंडे, उपतालुका प्रमुख नानासाहेब रहाटे, दामूअण्णा गव्हाणे, सयाजी वाघ, मारुती पा. वराडे, आशिष कटारिया, हट्टी गावचे सरपंच समाधान भोटकर, पालोद सरपंच नासेर पठाण, उपसरपंच मच्छिद्र पालोदकर, मोसीन देशमुख, पानवदोड उपसरपंच प्रमोद दौड, बहुली सरपंच भगवान जंजाळ, सोसायटीचे चेअरमन कल्याण पा. डवणे, प्रभाकर बनसोडे, दीपक जरारे, रमेश जरारे, विलास खंडागळे, माजी सरपंच प्रभात जरारे, देविदास भोटकर, अबादास जरारे, जनार्दन जरारे, कैलास भोटकर, रमेश दांडगे, रघुनाथ भोटकर, युवराज वाघमोडे आदींची उपस्थिती होती.